हा मुळातच एस सी एस टी यांच्या बद्दल आकाश ठेवून बसलेला एक राक्षस या महाराष्ट्रातल्या पुण्या मंत्रिमंडळामध्ये असतो आणि तो तो अर्थमंत्री असतो मागही जे सरकार होतं त्यावेळेलाही त्यांना सामाजिक न्याय विभागाचा निधी हा वळविलेला आहे ना आता तर उघड उघडपणे चार हजार करोड रुपये जे गोरगरीबाच्या अनुसूचित जाती जमातीच्या मुलांच्या शिक्षणासाठी त्यांच्या विकासाच्या तरतुदीसाठी त्यांच्या विविध अशा विकासात्मक गोष्टीसाठी जो काही दंडक संविधानानं दिलेला आहे त्याच्यासाठी जो राखीव निधी असतो त्याच्यातून हा सतत दरवर्षी दरवर्षी हा निधी पळवितो आणि कुठल्या तरी एखाद्या विभागाला लावतो त्याचा मी पहिल्यांदा धिक्कार करतो आणि हाच अजित पवार आहे जो जातीयवाद्यांचा एक कणा महाराष्ट्रामध्ये बनलेला आहे आणि भारतीय जनता पार्टी संघ भाजपाला त्याच्यापेक्षाही कडवा अशा प्रकारचा जातीवाद करणारा अजित पवार यांना आम्ही इशारा देऊ इच्छितो की हे चार हजार कोटी रुपये जे तुम्ही आज महाराष्ट्रातल्या तमाम सामाजिक न्याय विभागाचे वळविलेले आहे ते ताबडतोब कुणाच्या बापाची ती पेण नाही ती संविधानिक तरतुदीचा भाग आहे कोणी त्या विभागावरती त्या जनविभागाला जो विभाग जो आहे एससीचा त्याला तुम्ही उपकार करीत नाही तर हे हे संविधानिक हे तरतूद आहे ती आणि संविधानिक हे कंपल्शन आहे आणि त्याच्यातून तो विभाग ते चार हजार कोटी रुपये तुम्ही वापस आणले पाहिजेत नाही जर आणले तर सरळ अजित पवाराचे चौकात चौकात पुतळे जाळले जातील त्याचा धिक्कार केला जाईल आणि इतर जे कलेक्टर ऑफिस असतील तालुक्याचे असतील जिल्ह्याचे असतील त्या ठिकाणी खर अशा प्रकारची आंदोलनं येत्या बुधवारपासून सुरू होतील आणि म्हणून अजित पवार आपण सावधान राहा आपल्यासारखा नीच मनोवृत्तीचा माणूस आम्ही गेल्या पंधरा वर्षांना बघितला नाही पवार आपण सावधान राहा आपल्यासारखा नीच मनोवृत्तीचा माणूस आम्ही गेल्या पंधरा वर्षांना बघितला नाही जो सतत सामाजिक न्याय विभाग असेल किंवा जे ईएटी करणारे पोरं आहेत एस सी एसटीचे त्यांचे निधी सुद्धा तुम्ही कट करता त्यांना अपाशी मारण्याचे कट कारस्थान तुम्ही पण केलेली आहेत आणि बार्टीचे पोरं सतत सतत आंदोलन त्याच्यासाठीच आहे आणि म्हणून अजित पवार तुम्ही सावधान राहा तुमचं इथून पुढे चाललेलं जे कट कारस्थान आहे ते कट कारस्थान आम्ही उधळून लावल्याशिवाय राहणार नाही